नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आजचा हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी एक प्रश्न विचारू इच्छिते. कधी कधी तुम्हाला असं वाटतं का की तुमचं कष्ट कुणाला दिसतच नाही? तुमच्या वेदना, तुमचा संघर्ष, तुमची ओळख जग खूप सहज विसरून जातं. पण मग त्या क्षणी आपल्याला एका व्यक्तीची आठवण येते, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. कारण त्यांच्या आयुष्यापेक्षा कठीण, वेदनादायी आणि अन्यायानं भरलेला प्रवास कदाचित या देशात कुणाचाच नव्हता. बाबासाहेबांच्या बालपणातला अपमान, शाळेतल्या पाण्यापासून ते समाजातील दारापर्यंत जगाने त्यांना जन्मापासून संघर्ष दिला. आणि आपण आपण आज ज्या अडचणींना सामोरे जातो, नोकरी, शिक्षण, समाज, ओळख, आत्मसन्मान यापैकी कितीतरी गोष्टी बाबासाहेबांनी आपल्या हातात दिलेल्या हक्कांमुळे शक्य झाल्या आहेत. मित्रांनो, आज आपण जेव्हा मनुष्य म्हणून जगण्याचा हक्क बोलतो, जेव्हा आपण शिक्षणाच्या मागे धावतो, जेव्हा आपण न्याय मागतो, जेव्हा आपण उभं राहतो आणि म्हणतो मी आहे, माझी ओळख आहे, तेव्हा त्या आवाजामागे एका व्यक्तीचं अदृश्य सामर्थ्य असतं, ते म्हणजे बाबासाहेबांचं. त्यांनी आपल्याला फक्त हक्क दिले नाहीत, आपण कोण आहोत हे सांगण्याची हिंमत दिली. विचार करा, ज्यांच्या पायात चप्पल नव्हत्या त्यांनी आपल्या हातात संविधान दिलं. ज्यांना समाजानं शाळेच्या पाण्यालाही स्पर्श करू दिला नाही, त्यांनी देशाला लोकशाहीचं पाणी पाजलं. ज्यांच्यासाठी एका गावाचा दरवाजा बंद होता, त्यांनी नव्या भारताचे अनंत दरवाजे उघडले. आज आपण ज्या अधिकारांनी जगतो त्या अधिकारांमागे त्यांच्या प्रत्येक रात्रीचं जागरण, प्रत्येक दिवसाची लढाई आणि प्रत्येक क्षणाचा त्याग लपलेला आहे. आणि म्हणूनच त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपण शोक करत नाही, आपण स्मरण करतो, आपण प्रेरणा घेतो, आपण नवीन मार्ग शोधतो. कारण बाबासाहेबांनी कधी सांगितलं होतं, जीवन म्हणजेच संघर्ष आणि संघर्ष म्हणजेच उन्नतीची पहिली पायरी. जर त्यांनी हार मानली असती तर आज आपण किती मागे असतो, कल्पनाच नको. म्हणूनच आज एकच प्रश्न आहे, त्यांनी दिलेले हक्क आपण जपतो का? त्यांनी दिलेल्या विचारांनी आपण चालतो का? त्यांनी दाखवलेला मार्ग आपण पुढे नेत आहोत का?
मित्रांनो, आपण आज जे काही आहोत, आपली ओळख, आपला सन्मान, आपला आवाज, सगळं काही बाबासाहेबांनी दिलेलं आहे. म्हणून त्यांच्या पुण्यतिथीला आपण फक्त आठवत नाही, आपण प्रतिज्ञा करतो. शिक्षण, संघटना आणि संघर्ष हे तत्व आजही तेवढंच सामर्थ्यवान आहेत. आणि शेवटी मनापासून गर्वानं, आत्मसन्मानानं जय भीम. बाबासाहेबांना शतशः अभिवादन. धन्यवाद.